दरवर्षी श्रावण शुक्ल पंचमीला म्हणजे श्रावणातील पाचव्या दिवशी जी येणारी आहे ती म्हणजे नागपंचमी. तर ती कशा प्रकारे साजरी केली जाते आणि मी कशी करते, पूजा कशी करते ते ह्या ब्लॉगमध्ये आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर नागपंचमी ही नागदेवतेच्या पूजेत समर्पित आहे. या देवाचा सन्मान करण्यासाठीच हा दिवस विविध विधीद्वारे चिन्हांकित केला जातो, जो भक्तांना संरक्षण आणि समृद्धी आणतो असे मानले जाते. प्राथमिक पद्धतीपैकी एक म्हणजे चांदी, दगड किंवा लाकडापासून बनलेल्या सापाच्या मूर्ती किंवा प्रतिमा, दूध, मिठाई आणि फुले अर्पण करणे. बऱ्याच प्रदेशात जिवंत नागाचीही पूजा करून दूध अर्पण केले जाते. तर आज आपण कशा पद्धतीने करतोय ते तुम्हाला मी दाखवणार आहे. या शुभ दिवशी बारा नाग देवतांची पूजा केली जाते. यामध्ये अनंता, वासुकी, शेष, पद्म, कंबला, कर्कोटक, अश्वतारा, ध्रुवराष्ट्र, शंखपाल, कालिया, तक्षक आणि पिंगला यांचा समावेश होतो. तर आपण आज ही आता पूजा कशी करायची ते सुद्धा पाहूया. तर मी इथे अगोदर छानपैकी अशी रांगोळी काढलेली आहे चौरंगाच्या खाली आणि त्या चौरंग ठेवलेला आहे स्वच्छ पुसून वगैरे, आणि त्यावरती एक छान असं कापड अंथरून घ्यायचं आहे जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. आणि इथे तीन तांदळाच्या राशी घातलेल्या आहेत. त्यावरती आपण जे नागाची प्रतिमा बनवलेली होती, मी कागदावरती काढलेली आहे प्रतिमा, ती सुद्धा ठेवलेली आहे. आणि ही बाजारातनं मी जे नागदेवतेचे आणलेलं आहे ते सुद्धा ठेवलेले आहे. आणि नागाला वस्त्र घालणार आहे तर ते कापसापासून वस्त्र घालायचं आहे. तर ती पूजा करताना हा कापसाची वस्त्र खालच्या देवतेला म्हणजे नागदेवतेच्या मूर्तीला सुद्धा टाक घातलेली आहे. आणि जी प्रतिमा मी काढलेली आहे पाठीमागे कागदावरती त्याला सुद्धा मी अशी कापसाची जी वा वातीपासून जे तयार होतात त्या जी त्याला वस्त्र म्हटले जातात ते सुद्धा घातलेले आहे. तर आता इथे मी पानं ठेवत आहे, जी आपली खायची जी पानं असतात ना, विड्याची पानं, ती ठेवायची आहेत. आणि त्यावरती एक रुपया म्हणजे दोन पानं ठेवायची आहेत, एक रुपया ठेवायचा आहे, सुपारी ठेवायची आहे आणि खोबऱ्याची वाटी आणि त्यावरती खारीक, शेजारी खारीक, हळकुंड असं आपण त्याच्यावरती ठेवून देणार आहोत. आणि दूध ठेवायचं आहे, एक वाटी दूध, ताजं दूध असतं ना ते ठेवायचं आहे. आणि नागदेवतेला जे आपण अर्पण करणार आहोत त्या म्हणजे लाह्या, आणि इथे लाह्या ठेवलेल्या आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की काही ठिकाणी पुरणपोळी केली जाते, काही ठिकाणी खीर केली जाते, तर काही ठिकाणी मोदक केले जातात. जशी जशी ज्याची ज्याची पद्धत आहे त्याप्रमाणे. तर आमच्याकडे मोदक केले जातात, त्यामुळे इथे मी मोदकाचं नैवेद्य सुद्धा मी दाखवलेला आहे. आता आपण इथे जो नागदेवते ठेवलेले आहे तिथे नागदेवतेला पूजन करण्यासाठी बेल अर्पण करून घ्यायचा आहे. नागदेवता हा शंकरांच्या गळ्यातील हार आहे, त्यामुळे शंकराच्या मंदिरामध्ये आपण जेव्हा शिवशंकरांच्या मंदिरात जातो तेव्हा तिथे आपण अर्पण करतो ते बेल, कारण शंकरांना प्रिय जे असणार ते बेल, ते आपण अर्पण करतो. त्यामुळे तिथे बेलसुद्धा वाहिलेला आहे. आणि नागदेवतेची आमच्याकडे, तुमच्याकडे मिळते की नाही आम्हाला माहिती नाही, ही जी वेल आहे तुम्हाला गोल घातलेली दिसत आहे ती नागवेल आहे. इकडे जंगलामध्ये आदिवासी लोक विकत आणा म्हणजे विकायला येतात आणि ते आणून देतात विकत. तर इथे मी ते वेलसुद्धा घातलेली आहे, अर्पण केलेली आहे. आणि जेवणाचं नैवेद्य, जे नैवेद्य असतो वरण भात भाजी जे तुम्ही कराल ते तुम्ही काहीही इथे ठेवू शकता. तर आता इथे मी नैवेद्य ठेवून दिलेला आहे. त्यानंतर इथे दिवा ठेवलेला आहे, कारण सर्वप्रथम पूजा करताना आपल्याला दिव्याला सुद्धा पूजन केलं पाहिजे. तर इथे दिवा लावून घेत आहे आणि त्याचे सुद्धा पूजन आपण करणार आहोत. तर इथे दिवा ओवाळून करून घेऊया. पहिले आपण जी नागदेवता ठेवलेली आहे तिची जी पूजा करत आहोत त्याच्यासाठी अगोदर आपण ओवाळणी करून घ्यायचं आहे दिव्याने. त्यानंतर इथे दुधाचा अभिषेक करायचा आहे, म्हणजे दुधाने जे नागदेवतेला अतिप्रिय असणारं ते म्हणजे दूध. तर त्याचं इथे आपण जसं आपण जर का जिवंत नागदेवता असेल तर तिथे आपण वाटीत ठेवतो दूध, त्याप्रमाणे इथे लावून आपण त्याच्या तोंडाजवळ लावून दुधाचं नैवेद्य दाखवायचं आहे. आणि ज्या लाह्या ठेवल्या होत्या त्यासुद्धा तिथे दाखवायच्या आहे. त्यानंतर आपले तर उदबत्ती घ्यायची आहे आणि अगरबत्तीने छानपैकी असं छानपैकी अशी पूजा तयार करून घ्यायची आहे. आणि मनोभावे त्या नागदेवतेकडे प्रार्थना करायची आहे की हे नागदेवता, तू आम्हाला समृद्धी सुख दे, तू माझा भाऊराया आहे. कारण आम्ही शेतकरी असल्यामुळे शेतामध्ये जेव्हा कामं करायला जातात त्या टायमाला जे बांधवांना आपल्या म्हणजे आपल्या नवऱ्याला, भावाला, कोणालाही घरातल्या कुठल्याही कुटुंबाला, माझ्या मुलांना सुद्धा त्याने दंश नको करू दे आणि सुख समृद्धी दे, त्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. आणि घंटी ने चांगलं असं घंटीने आपलं पूजा करून घ्यायची आहे, घंटी वाजवायची आहे आणि हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. फुलं ठेवायची आहे, फुलांनी आपण सजवू शकतो, इथे हार घालू शकतो. त्यानंतर इथे पूजा अशी आपण करून घ्यायची. ही मनोभावे तुमची जी मनामध्ये जी भावना आहे त्याच्याने कशाही पद्धतीने तुम्ही जरी पूजा केली तरी मनोभावे केली तर ती पूजा सर्व देवाजवळ पोचतेच. त्याप्रमाणे ह्या नागदेवतेकडे सुद्धा नक्की पोचणार पोचणार आहे. तर मी सुद्धा अशा पद्धतीने पूजा करते आणि त्यानंतर इथे पूजा करून घ्यायची आहे. आणि आता पूजा पूर्ण झाली की समोर पाटासमोर म्हणजे जे आपण पूजन केले त्याच्यासमोर छानपैकी अशी थोडीशी रांगोळी काढून घ्यायची, ज्याच्याने मन अतिप्रसन्न होणार आहे. आणि रंग भरायचे आहेत त्याच्यामध्ये, कारण की रांगोळी नेहमी पांढरी नुसती नसावी, त्यामध्ये अगदीच तुम्हाला नाही जमलं तर हळदी कुंकू तरी टाकून ती रांगोळी काढायची आहे.
नागपंचमी नागाला जे देवालाच आपण ही समर्पित केलेली आहे, पण ह्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला नागपंचमी ही नऊ ऑगस्टला येते. त्यामुळे आपण हा हिंदू पौराणिक कथेनुसार सण हा खूप महत्त्वाचा आहे आणि संपूर्ण भारतभर भक्ती आणि विधी विधानाने हा साजरा सण केला जातो. तर ही जी मी रेस तुम्हाला आजची विधी दाखवलेली आहे पूजेची, ती कशी वाटली आणि तुम्ही कशा पद्धतीने करताय आणि हा ब्लॉग कुठना पाहताय हे नक्की कमेंट्समध्ये मला सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ ब्लॉग आवडला का? जर का आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही विधी जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनचे जे आयकॉन आहे ब्लॅक कलरचं ते नक्की दाबा, म्हणजे ऑलमध्ये जाईल आणि नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्या ब्लॉगच्या नक्की येतील. तर अशा पद्धतीने आपली आजची नागपंचमीची पूजा झालेली आहे. नागपंचमी हा निसर्ग आणि त्यातील प्राण्यांचा आदर आणि सन्मान करण्याचा म्हणून दिव-, दिवस आपण पाळू शकतो. हे सर्व सजीवांच्या परस्पर संबंधांचे आणि सुसंवादपणे एकत्र राहण्याचे महत्त्वाची आठवण करून देणारे आहे. तर अशा प्रकारे ही नागपंचमीची विधी झालेली आहे आपली. शेवटला नमस्कार करून आपण उठायचं आहे आणि सर्वांच्या नमस्कार घरातील मोठ्या व्यक्ती ज्या असतील त्यांच्या नमस्कार करायचा आहे. धन्यवाद हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.